मला ना माझ्या सगळ्या काही मनातल्या गोष्टी आहेत ना, मला भरपूर काय तुमच्या शेअर करावं वाटतं की मन हलकं होऊन जातं कुठेतरी असं बोलल्यानंतर ना. पण शेवटी नशिबाचे भोग आहे ते भोगावं लागणारच आहे, ह्यात काय गैर नाही आहेच. मला मुलगी झाली, अरे आता माझ्यासारखं तिला पण हा सगळा त्रास करावा लागणार, सासरचे टोमणे ऐकावे लागणार, असं मनात येत पण होतं. आणि एक गोष्ट अशी पण वाटत होती की माझी काय स्वप्न अधुरी राहिली ती मी तिच्याकडून पूर्ण करून घेणार, ही गोष्ट पण होती. म्हणजे एका अर्थानं मला चांगलं पण वाटत होतं, एका एका अर्थानं मला वाईट पण वाटत होतं की माझे भोग तिच्या वाटेला नको. जशी नावं ठेवतात तशी माझ्या लेकराला नावं नाही ठेवल्या ठेवायला पाहिजे ना, म्हणून मी तिला दबवत असते की हे नाही करायचं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत तिला नाही मी रोकटोक करत, फक्त तू कसं बोललं पाहिजे, तू कसं वागलं पाहिजे ह्या बाबतीत थोडंफार. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. कालचा ब्लॉग छान, आजचा ब्लॉग असा माझ्या आयुष्यासोबत म्हणजे काय चाललं आहे ना हेच मला कळत नाही. एक दिवस चांगला उगवतो तर एक दिवस असा उगवतो, अख्खं सगळं घरच आजारी पडल्यासारखं झालं आहे. सोनल तिचा पप्पा घेऊन गेले तर दवाखान्यात. मी म्हटलं की मी होते बाबा न गोळ्यावर ह्याच्यावर बरी होईल मी, तिला घेऊन जा, कारण ती भरपूर दिवस आठ दिवसाच्या वर होऊन गेले. तिला सर्दी थोडीशी कणकणी आहे, तरी पण तिचं औषधावरती चाललेलं, पण काय फरक नाही पडत, त्यामुळं तिला घेऊन गेलं. घराची अवस्था तर अशी झाली ना, कालच मी आवरलं होतं, तिकडं कपड्यांचा ढीग पडला आहे, कपाट उघडं पडलं आहे, जी कपडे पडेल ती खाली तसंच पडले. मी झोपली होती, पण आता झोपून पर्याय नाही, स्वयंपाक बनवावा लागणार आहेत. आता पाक आठ वाजल्या त्या, हो आठ वाजल्या त्या. म्हटलं नको, आपल्यामुळं सगळे उपाशी झोपणं हे पण नाही बरोबर वाटत, त्यामुळं म्हटलं चला आपण आता तयारीला लागूया. मला ना ताकद नाही आहे तरी पण पर्याय नाही आहे केल्याशिवाय. आता मला नाही लागणार जेवायला तरी पण घरच्यांना तर लागतात, त्यांच्यासाठी तर बनवावं लागणारच आहे. म्हटलं आधी स्वयंपाक बनवते आणि मग हे आवरते. आता काय जास्त काम नसणारच आहे, म्हणजे शाळा नसली तर थोडासा लोड कमी होतो, थोडी धावपळ कमी होती. म्हणलं हे आज आवरते म्हणजे थोड्या वेळ उद्याचा आराम भेटेल मला. आणि व्हिडिओ पण असं टाकू वाटत नाही, कारण जे रिअल आहे ती माणसाला खोटं वाटतं, जे खोटं आहे ना ते रिअल वाटतं. आणि म्हणजे ना ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं ना, अशी गोष्ट आहे. या लोकांना ना चारी साईडनं बोलत असते ते लोक, असं पण बोलणार तसं पण बोलणार, पण ना एखाद्याची मजबुरी समजून घेत जावा असं मला म्हणायचं आहे. आणि माझ्याच बाबतीत नाही आहे बरं का, जे सोशल मीडियावर आहेत, जे ब्लॉगिंग करतात लेडीज, म्हणजे त्यांना बोललंच जातं, त्या चांगलं दाखवत्यात, चांगलं बोलत्या त्या, भले त्या त्यांच्या दुश्मन नसल्या तरी पण त्यांना असं बोललंच जातं की ही लई नाटकं करते, असं करते, तशी करते.
आता ह्यात काय नाटकं आली आणि काय, आता माणूस आजारीपणाचं नाटक नाही करू शकत ना, कारण कोणाला आजारी पडण्याचं हौस पण नसती आणि आवडत पण नाही. आणि घरातले वाद तर कोणालाच वाटत नाही की आपल्या संसारात वाद व्हावेत, किरकिर व्हावी, असं कोणालाच नाही वाटत. पण काय काय लय हद्दपार राहून कमेंट करतात बाबा ना, जाऊ द्या मरू द्या, त्यांच्याविषयी जेवढं त्यांचं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. काय बोलणार अशा लोकांसनी, फक्त आपण इग्नोर करत जायचं. त्यात जाऊ द्या. चला आता मी आवरायला घेते, मला उभं राहायला सुद्धा हे नाही राहिलं. जिकडं बघावं तिकडं पसारा. बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला. हे धुतलेले कपडे हाय तसे पडले, त्याच्या घड्या मारायच्या त्या सोनून काढले ते खेळणे. इकडं मी झोपले होते. तो आता आठ वाजले तरी पण तुम्ही म्हणसाल की कंडिशनच तशी आहे तर काय करणार. हे बघा सगळं आता काहीतरी खोलण्या घावत नव्हतं म्हणूनही खोललं आहे, असंच उघडं ठेवलं आहे. घरातली बाई जर आजारी पडली ना पर्यायच नसतो. सोनूसाठी अंडं शिजवलं होतं, बिना खाताच गेले, तिच्या पण तोंडाला चव नाही. हा तर पसारा बघूच नका. एरवी असं काय सुद्धा नसतं, पण जेव्हा मी आजारी पडेल ना तेव्हा ना तुम्हाला माझं घर, माझं किचन कधीच चांगलं नाही दिसणार, कधीच नाही. इकडे शिजायला टाकलं हे पीठ पण मळून ठेवलं आहे, आता मी चपात्या लाटणार आहे. म्हणजे मी झोपत उठत बसत, एक मिनिट, मी झोपत उठत कसं का होईना पण स्वयंपाकाची तयारी केली, कारण मला माहिती आहे दिवसभर माणूस काम करून तर त्याला उपाशी झोपवलं का मग ते बरोबर नाही वाटत. आज पैसे देणार आहेत म्हणल्यानंतर ना कोणी पण फुकट नाही देणार, काम तर कचकटून करावं लागत असणार आहे. त्यामुळे मी किती जरी आजारी असो काय असो, मला स्वयंपाकातनं नाही घरातनं कधी मला सुटका नाही भेटणार, मलाच काही कोणालाच नाही भेटत. तर हे आवरू का ती चपाती करू असं झालं आहे मला ना. आता आठ वाजल्यात, आधी चपाती करते आणि मग हे आवरतोपर्यंत येते, आल्याला जेवाय देते. मला तर काय <coughs> खाण्याची इच्छा नाही. आणि असं का व्हायला लागलं काय माहिती, मध्ये मध्ये असा ठसका पण लागतोय मला. बाईचा जन्म खरंच लय बेकार असतो ना. असं ना कोणी विचारलं ना की तुला पुढचा जन्म कशाचा पाहिजे, बाईचं सोडून कशाचं पण दे, फक्त बाईचा जन्म नको, लय बेकार बाबांनो. फक्त एका बाईकडनं आपण अपेक्षाच करू शकतो की तिनं ही करावं ती करावं, पण आपल्याकडून तुझ्यासाठी काय नाही होणार. खरंच बाईचा जन्म लय बेकार. स्वतःसाठी ती कमी जगते, दुसऱ्यासाठी जास्त जगते. आईवडिलांसाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी, घरच्यांसाठी, सगळं काही त्यांच्यासाठी, स्वतःचं काहीच नसतं. तिचं एवढा मौल्यवान जीवन ती दुसऱ्यासाठीच अर्पण करून टाकते. लय बेकार. मला ना मी एक ही सांगते, जेव्हा मला सोनू झाली तेव्हा मला लय छान वाटलेलं. म्हणजे कसं मला मुलगीच पाहिजे होती, पण माझा पोटाचा घेर मला कोणी म्हणत नव्हतं की मला मुलगी होईल.
हां, मला कोणी मुलगी होईल असं म्हणत नव्हतं, पण मला वाटायचं की नाही मला मुलगी पाहिजे, मला मुलीची लय म्हणजे लय आवड होती. पण जेव्हा कोणी म्हणाला नाही तुला पोरगाच होणार, मला नव्हतं आवडत. आणि मी त्याच वेळेला म्हणायचे नाही मला मुलगी पाहिजे, मला पोरगा नको बाबांनो. आणि जेव्हा डिलेवरी झाली ना तेव्हा मी डॉक्टरला विचारायचे की काय झालं काय झाले, तर डॉक्टरने लवकर नव्हतं सांगितलं, नंतर सांगितलं की मुलगी झाली. तेव्हा मला खूप भारी वाटलं. पण नंतर न वाटलं की यार नको, मी जे जीवन जगते तीच ती जगणार आहे यार. त्यामुळं त्या गोष्टीचं वाईट पण वाटतं की मला मुलगी झाली, माझ्या वाटेचं दुःख तिच्या वाटेलाच येईल की काय, शेवट नशिबात जे आहे ते काय पुसलं जात नाही. आणि कुठे कुठे आनंद पण वाटतो की बाबा मला मुलगी झाली, आता माझे राहिलेलं जे काय आहे ते आता मी त्याच्यात पूर्ण करून घेणार, तसं काही नसतं. आले बघा दवाखान्यात ना, आता बघू तिला किती फरक पडतोय किती नाही ते. नाही बरं झालं ना. हां, तर मी कुठं होते की छान वाटलं होतं मला पोरगी झाली म्हणून, लय आनंदात होते. पण एक असा पण विचार केला की अरे तिला पण तो डिलिव्हरीचा त्रास सहन करावा लागणार, तिला पण सासरी जावं लागणार, सासरचं टोमणं ऐकावं लागणार, असं हळूहळू लय मनात यायला लागलं काय काय. पण आता झाल्यानंतर ना झालंच. पण असं पण वाटतं मी जे केलं नाही ना, माझ्या काही इच्छा आदर राहिली, म्हणजे मला असं वागायचं होतं, मला हे करायचं होतं, ते करायचं होतं, हाऊस मौस जे मी तिची सगळी पूर्ण करते. आमच्या म्हणजे सासरचे जे सासरमध्ये कुणी हाऊस नाही एवढं पुरीचं करत ना, तेवढं मी करते माझ्या पद्धतीने, जेवढं वाटेल ना, स कपड्याच्या बाबतीत असो, सोन्या नाण्याच्या बाबतीत असो, तिच्या खेळण्याच्या बाबतीत असो ना, सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत की मला वाटतं की नाही आपल्या नशिबानं आपल्याला नाही भेटलं, त्याच्या नशिबानं तिला भेटते ना, ते तिला द्यायला पाहिजे. हाऊस करते मी तिची, कारण सासर कसं भेटतं हे माहीत नाही. माझे आईवडील मला म्हणायचे की तू इथं काय ताल करू नको, तुझ्या नवऱ्याच्या घरी जाऊन कर. आणि नवऱ्याच्या घरचे म्हणतात की आईबापाच्या घरी तू ताल करायचा, नवऱ्याच्या घरी नाही करायचा. मग आपण जीवन आपल्या मर्जीनं जगायचं कुठं, असं असतं ना. ते आम्हाला नाही जगायला भेटलं मग तिला तरी जगू द्या. मी जास्त रोकटोक कशात करत असते की नीट वाग, नीट बोल, माणसात आल्यानंतर कसं वागायचं कसं नाही हे मी तिला शिकवत असते. नाहीतर जास्त मी तिला दुसऱ्या गोष्टीत बंधन नाही लावत. फक्त एवढंच की आपण नीट बोललं पाहिजे, समोरचा कसा बोलतो ना तसं आपण बोलायचं त्यासोबत, नाहीतर उगाच वचकल्यासारखं काय पण बोलायचं, मग कसं गावाकडं लगेच नावं ठेवलं जाते ते. साधं तिनं दुसरा एक शब्द बोलला तरी म्हणणार बघा अमक्या तमक्याची पोरगी का अशी बोलते किंवा आईचंच वळण आहे असं म्हणलं जातं. म्हणून मी तिला त्या गोष्टीच्या बाबतीत लय बंधन असतं, तू नीट वाग, तू नीट राहा बस, बाकी तुला काय मोकार <laughs> काय खेळायचं ते कर, भरपूर म्हणजे तुला काय गोंधळ घालायचं ते घाल. मी तिला एका शब्दानं पण अडवत नाही. पण बोलण्याच्या बाबतीत. आणि मला सासरच्यानी लय टोमणं दिले की तुझ्या आईनं तुला काय शिकवलं, तुझ्या आईने तुला हेच शिकवलं आहे का. माझ्या आईनं मला चांगलं शिकवलं, पण तुम्ही मला तसं वागायला भाग पाडलं. पण कुठलीच आई आपल्या लेकराला वाईट वळण नाही लावत, तसं मीही नाही लावलं, पण तरी पण मला वाटतं की हिला असं म्हटलं नाही पाहिजे. आता मला माहेरच्याने पण बोलला असेल कधी, कारण मी आहे फटकळ, मला एखाद्याने एक शब्द बोलला ना तर मला ऐकून घ्यायला नाही आवडत. पदरचे रेटं खायचे आणि दुसऱ्याचं ऐकून घ्यायचं मला ते जमतच नाही. मी लगेच माघारी उत्तर देऊन रिकामी असते, त्यामुळं मला थोडं बोललं जातं. कसं आहे, बोलणाऱ्यालाच माणूस बोलतं, ते गप घाले असतं ना, शांत राहते, त्याला कोणी बोलत बसत नाही, त्याच्या नादी लागत नाही. पण माझं तसं नाही आहे, माझा स्वभावच तसा आहे, मी बोलून टाकते, मी बिनधास्त आहे. आणि तसंच माझ्या पोरीला पण मला करायचं आहे, पण मर्यादित राहून. माझं कसं झालं, मी बोलून वाईट झाले आता, पण मला तिला नाही करायचं. आलेले खेळायला लागले आणि तिचा पप्पा गेलं दूध आणायला, तर चला जाऊ दे आता, लागते कामाला मी. मला ना माझ्या सगळ्या काही मनातल्या गोष्टी आहेत ना, मला भरपूर काय तुमच्या शेअर करावं वाटतं की मन हलकं होऊन जातं कुठेतरी असं बोलल्यानंतर ना. पण असं वाटतं की नको, जे काही घरातले रिलेटिव्ज माहेरचे जाऊ देत, माहेरच्यांना तर सगळ्यांनाच माहीत आहे इकडचे कसे आहेत, पण जे काही सासरचे आहेत ते काही बघतात रिलेटिव्ह ब्लॉग, नको वाटतं उगाच कशाला. भरपूर काही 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 काय मनात दाबून ठेवलं आहे. असे एखादी संधी भेटली ना की कुठंतरी व्यक्त होण्याची, सगळं काय व्यक्त होईल आणि ते सगळे बघतील. उगाच माझ्या चॅनलवरती मला नाही दाखवायचं, पण मला असं काहीतरी व्यक्त होण्याचं माध्यम भेटावं की माझी लाईफ कशी होती, मी आत्ता कशी झाली ना, मी सगळं काय सांगेन की काय म्हणतात, मुलगी लहान असताना घरातनं बाहेर काढलं, मोबाईल नव्हता, दिवा राहत नव्हता, या सगळ्या गोष्टींना माझ्या ना डोक्यात विषय काढला ना, राग येतो मला की यार एक चुकी फक्त माणसं ओळखण्याची कशा असते लग्नाच्या बाबतीत थोडंसं मी अजून जिद्दीपणा केला असता ना, हे लग्न कधीच झालं नसतं. का केलं, नाही करायला पाहिजे होतं असं वाटतं. पण आता जाऊ देत, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं सांगेल. बाय.